स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो आता सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि येत्या चोवीस जुलैला या आषाढ महिन्याची समाप्ती होणार आहे आणि या चोवीस जुलैच्या दिवशी वार गुरुवार आणि या दिवशी दर दर्श अमावस्या देखील आहे तसेच गुरु पुष्यामृत योग देखील आहे त्यामुळे आपल्याला या चोवीस जुलैच्या अगोदरच एक महत्त्वाचं काम करायचं आहे तर आपल्याला या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवतेची ओटी भरायची आहे कारण आषाढ महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्वाचा मानला जातो या महिन्यात अनेक सण व्रतवैकल्य आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्व आहे भगवान विष्णूंची पूजा तसेच शंकराची उपासना या महिन्यात केली जाते तसेच या महिन्यामध्ये आषाढी एकादशी त्याचबरोबर गुप्त नवरात्री व्यास पौर्णिमा यासारखे महत्वाचे दिवस जे आहेत ते साजरे केले जातात तसेच या महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा आणि ओटी भरण्याला सुद्धा तितकेच महत्व आहे कुलदेवीची पूजा आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते तसेच आपल्या कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते आणि म्हणून आपल्याला आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणत्याही परिस्थितीत घरच्या गर घरी भरा कुलदेवीतेची ओटी किंवा कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन भरा पण ओटी भरल्याने सोन्यासारखे दिवस येतील आणि ही ओटी भरत असताना ओटीमध्ये ही एक वस्तू असायलाच हवी तसेच आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणती महत्त्वाची कामे आपल्याला करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा तर पहा आषाढ महिना हा, हा श्रावण महिना इतकाच पवित्र मानला जातो या आषाढ महिन्यामध्ये देवशैनी एकादशी असते आणि एकादशी एकादशीपासूनच चातुर्मास चातुर चा हा सुरू होतो चातुर्मासाचा काळ हा अत्यभ मानला जातो या चातुर्मासामध्ये आपण जी काही सेवा करतो तर त्या सेवेचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असते आणि या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं असतं ते म्हणजे आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते तर या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी ही का भरायची असते तर पहा आपली कुलदेवी जी असते तर ती आपल्या घराचं आपल्या कुटुंबाचं आपल्या कुळाचं संरक्षण करत असते कुलदेवीच्या सेवेने आपल्या घरात सुख शांती आणि समृद्धी नांदत असते वाईट गोष्टींपासून आपल्या कुटुंबाचं ती संरक्षण करत असते आणि म्हणून आपली कुलदेवता ही स्त्रीदेवता आहे तर आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे ती भरायची असते आता ही ओटी तुम्हाला तुमच्या घरामध्येच भरायची आहे तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल तर तिच्यासमोरच तुम्हाला ही जी ओटी आहे ती भरायची आहे आषाढ महिना हा अत्यंत पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूसह आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो कारण या महिन्यामध्ये गुप्त नवरात्री ही साजरी केली जाते तसेच या महिन्यामध्ये सुद्धा केलं जातं ते सवाष्णभोजन देखील आपल्या कुलदेवीच्या नावानेच केले जाते कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती राहावा म्हणून हे सवाष्णभोजन जे आहे ते आषाढ महिन्यामध्ये केले जाते त्याचसोबत आषाढी मंगळवारसुद्धा घरातील सुवासिनी महिला ज्या आहेत तर त्या करत असतात कारण घरातील स्त्री ही लक्ष्मी असते आणि म्हणून आषाढ महिन्यामध्ये जेवढे मंगळवार येतात तर त्या प्रत्येक मंगळवारी घरातील स्त्रिया व्रत करत असतात हे व्रत केल्याने आपल्या मुलाबाळांचे कल्याण होत असते म्हणून हे व्रत जे आहे तर ते आषाढ महिन्यामध्ये केले जाते आणि म्हणून या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीसाठी काही महत्त्वाच्या सेवा ज्या असतात त्या करायच्या असतात आपल्या कुल कुलदेवीचा कुलाचार कुलधर्म जो आहे तर तो आपल्याला या महिन्यामध्ये करायचा असतो आणि म्हणून आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवतेची ओटी जी आहे ती भरायची असते आता ही ओटी आपल्याला का भरायची आहे कारण आपली कुलदेवी जी असते तर ती आपल्या घरावर कुठलेही संकट विघ्न हे येऊ देत नाही तसेच आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्ती आयु आरोग्य हे, धन हे कायम टिकून राहावे यासाठी आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची असते तुम्ही एखादं घर बघितलं असेल त्या घरातल्या लोकांना त्यांची कुलदेवी कोणती आहे हे सुद्धा माहीत नसतं आणि म्हणून त्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होत असतात आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याकडून झालीच पाहिजे वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन आपल्या कुलदेवीची ओटी भरावी परंतु ते आपल्याला शक्य होत नसेल तर आपण घरच्या घरी देखील कुलदेवीची ओटी आहे ती भरू शकतो तर आता आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी कोणत्या दिवशी भरायची आहे तर पहा तुम्ही या आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरू शकता कारण हे दोन्ही दिवस आपल्या कुलदेवीला समर्पित असतात म्हणून तुम्ही या आषाढ महिन्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरायची आहे तर बघा आज तर येत्या बावीस जुलै मंगळवार आहे तर या दिवशी देखील तुम्ही ही ओटी भरू शकता जर तुम्हाला मंगळवारी आणि शुक्रवारी जर ही ओटी भरणं शक्य झालं नाही काही जर कारण असेल सुतक असेल पिरियड्स असतील तर अशावेळी तुम्ही चोवीस जुलैच्या अगोदर कोणत्याही दिवशी ही ओटी भरू शकता कारण संपूर्ण आषाढ महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो त्यामुळे तुम्हाला या दोन दिवशी शक्य झालं नाही तर तुम्ही तेवीस जुलैपर्यंत ही ओटी कधीही भरू शकता फक्त आपल्याला चोवीस जुलैला अमावस्या आहे तर या दिवशी ही ओटी भरता येणार नाही तर आता पारंपरिक पद्धतीने आपल्याला कुलदेवीची ओटी ही घरच्या घरी कशी भरायची आहे ओटीमध्ये कोणत्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे तर पहा आपल्याला कुलदेवीचा मान सन्मान करायचा असतो त्यामुळे आपल्या देवघरांमध्ये कुलदेवीचा टाक हा असायलाच हवा जर टाक नसेल तर फोटो समोर देखील तुम्ही ही ओटी भरू शकता जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मंदिरामध्ये मूळ स्थानी जाऊन देखील तुम्ही ही ओटी भरू शकता आता ही ओटी कोणी भरावी तर बघा आपल्या घरातील ज्या सुवासनी स्त्रिया असतात त्यांनी ही ओटी भरली तरीही चालेल किंवा आपल्या घरामध्ये ज्या कुमारिका असतात तर त्यासुद्धा ही ओटी भरू शकतात किंवा एखादी विधवा स्त्री असेल तर तिने सुद्धा ही ओटी भरली तरीसुद्धा चालते म्हणजेच काय प्रत्येक स्त्री ही आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकते असं नाही की विधवा आहेत मग कुलदेवीची ओटी भरू नये विधवा होण्याच्या अगोदर ती सुद्धा एक सुवासिनीच होती त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका न आणता सर्वजण आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे ती भरू शकतात आता ओटी भरण्या अगोदर जर तुमच्या देवघरामध्ये दे, कुलदेवीचा टाक असेल तर तो स्वच्छ करून घ्यायचा फोटो असेल तर तो स्वच्छ तुम्हाला पुसून काढायचा आहे एक पाठ घ्यायचा पाटावर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा टाक किंवा फोटो जो आहे तर तो समोर ठेवायचा आहे सर्वप्रथम तुमच्या कुलदेवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे एक दिवा लावायचा आहे धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहेत फुले असेल तर ती अर्पण करायची आहेत आणि यानंतर तुम्हाला ही ओटी भरायला सुरुवात करायची आता सर्वप्रथम आपल्या कुलदेवीची ओटी ही आपल्याला खणा नारळाने भरायची असते तर हा नारळ घेताना आपल्याला ज्यामध्ये पाणी असेल असाच नारळ घ्यायचा आहे आणि खण म्हणजे आपल्याला खणाची साडी घ्यायची आहे आणि जर तुमच्याकडे साडी नसेल तुम्हाला साडी घेणे शक्य होत नसेल तेवढी तुमची परिस्थिती नसेल तर मग तुम्ही एखादा ब्लाऊज पीस घेतला तरी सुद्धा चालेल त्याचबरोबर तुम्ही ओटी भरण्यासाठी नऊवारी देखील घेऊ शकता कुलदेवीची ओटी भरण्यासाठी नऊवारी साडीच घेतली जाते जर तुम्हाला शक्य असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता आणि जर तुम्हाला नऊवारी साडी घेणे शक्य नसेल तर तुम्ही सहावारी साडी घेतली तरी सुद्धा चालेल आता कुलदेवीची ओटी भरण्यासाठी आपण जी साडी घेणार आहोत तर ती साडी सुती किंवा रेशमी असावी कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि ती धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्याच्या तुलनेमध्ये या धाग्यांमध्ये अधिक असते आणि म्हणून ही साडी किंवा ब्लाऊज पीस घेताना तुम्हाला सुती किंवा रेशमी असावी सर्वप्रथम एक ताट घ्यायचं आहे त्या ताटावर तुम्हाला साडी किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे यानंतर त्यावरती आपल्याला एक नारळ आणि थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेला असावी अशा पद्धतीने त्या ब्लाऊज पीसवरती किंवा त्या साडीवरती हा नारळ आपल्याला ठेवायचा आहे सोबतच तुम्हाला एक हळकुंड खारीक बदाम एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी देखील त्या ओटीमध्ये ठेवायचे आहे तसेच तुम्हाला यासोबत सोळा शृंगाराचे साहित्य जे असते तर ते ठेवणे शक्य झाले तर आवर्जून ठेवा त्यामध्ये जर मंगळसूत्र असेल बांगड्या असतील कंगवा असेल नेलपेंट असेल सिंदूर असेल तर यासारख्या सौभाग्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या देखील तुम्ही त्या ओटीमध्ये ठेवू शकता यासोबतच तुम्हाला एक गजरा जर घेणं शक्य झालं तर आवर्जून तुम्ही एक गजरा देखील घ्यायचा आणि शक्य नसेल तर मग तुम्ही एखादा गुलाबाचं फूल देखील घेऊन ठेवू शकता या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत आणि हे ताट घेताना तुम्हाला स्टीलचं घ्यायचं प्लास्टिक आहे प्लास्टिकचं भांडं जे आहे तर ते तुम्हाला अजिबात वापरायचं नाही ताट जे आहे तर ते आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर आपल्या स्वतःच्या छातीसमोर हे ताट आपल्याला पकडायचं आहे आणि कुलदेवीसमोर उभं राहायचं यानंतर ते ताट आपल्या छातीजवळ पकडून कुलदेवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी कुलदेवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे तुमच्या कुलदेवीला सांगायचं आहे की मी या आषाढ महिन्यामध्ये तुझी ओटी भरत आहे मला तुझ्या मूळ स्थानी येऊन ही ओटी भरणं शक्य नाही आणि म्हणून घरच्या घरीच मी ओटी भरत आहे तू या ओटीचा स्वीकार कर आणि तुझा आशीर्वाद हा सदैव आमच्या कुटुंबावरती राहू दे कुटुंबात सुखशांती समृद्धी नांदू दे धनधान्य संपत्ती कधीही प कमी पडू देऊ नको अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करून ही ओटी आहे ते ती आपल्या कुलदेवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणापाशी अर्पण करायची आहे आता ही ओटी अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत दोन्ही हातामध्ये मुठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत देवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणी आपण जी ओटी भरलेली आहे तर त्या ओटीवर तुम्हाला अर्पण करायचे आहेत असं तुम्हाला पाच पाच मूठ तांदूळ घ्यायचे आहेत आणि पाच वेळा तुम्हाला दिवेवर उतरवून ते तांदूळ आहे तर त्या ओटीवरती अर्पण करायचे आहेत यामुळे देवी तत्त्व जागृत होण्यास आपल्याला मदत होत असते आता ही ओटी भरत असताना या ओटीमध्ये एक खूप महत्त्वाची वस्तू जी आहे तर ती बघा ती वस्तू त्या ओटीमध्ये असायलाच हवी तर ती म्हणजे तांबू तर बघा तुम्हाला ही ओटी भरत असताना आपल्या कुलदेवीला तांबू हे देखील अर्पण करायचं असतं हे तांबू जे असतं तर ते जिथे पाण मिळतं तर तिथे जर तुम्ही सांगितलं कुलदेवीसाठी आम्हाला तांबू बनवून हवा आहे तर तिथे तुम्हाला तांबू जे आहे ते बनवून देतील त्यामध्ये तंबाखूचा वापर जो आहे तो केलेला नसतो असं तुम्हाला तांबू जे आहे ते आणायचं आहे आणि ही ओटी भरत असताना आपल्या कुलदेवीला हे तांबू जे आहे ते आवर्जून ठेवायचं आहे आता बघा तुम्ही जेव्हा ही कुलदेवीची ओटी भरणार आहात तर ही ओटी भरण्यासाठी तुम्ही ज्या काही वस्तू घेणार आहात तर त्या तुमच्या स्वतःच्या स्वखर्चाने तुम्हाला घ्यायच्या आहेत तुम्हाला इतर कोणती तरी साडी दिलेली आहे ती साडी तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकत नाही स्वत तुम्हाला स्वतःच्या पैशातून साडी खरेदी करायची आहे नारळ जो तुम्ही आणणार आहात तर तो सुद्धा तुम्हाला स्वतःच्या पैशातूनच विकत घ्यायचा आहे थोडक्यात काय सर्वच वस्तू तुम्हाला स्वतःच्या स्वखर्चाने घ्यायच्या आहेत तरच आपल्याला याचे शुभफळ जे आहे ते प्राप्त होत असते त्याचबरोबर ही ओटी भरत असताना आपल्याला एक महत्त्वाची चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही ती म्हणजे आपण जेव्हा ओटी भरणार आहोत तर ती ओटी भरत असताना त्यामध्ये आपल्याला चुकूनही निळ्या रंगाची साडी ओटी भरण्यासाठी वापरायची नाही किंवा तुम्ही जो खण वापरणार आहात तो ब्लाऊज पीस घेणार आहात तर तो सुद्धा तुम्हाला निळ्या रंगाचा चुकूनही घ्यायचा नाही आता तुम्ही कुलदेवीची ही ओटी भरलेली आहे तर यानंतर या ओटीचं काय करायचं तर पहा जर तुम्ही काही दिवसातच तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाणार असाल तर जाताना तुम्हाला ही ओटी सोबत घेऊन जायची आहे तर ती पॅक करून ठेवायची आणि जेव्हा तुम्ही जाणार आहात तेव्हा ती ओटी तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे आणि आपल्या कुलदेवीच्या चरणी ती अर्पण करायची आहे जर तुमच्या काही दिवसांनी जाणं शक्य झालं नसेल तर मग काय करायचं ती साडी जर तुम्ही घेतलेली असेल तर ती तुम्हाला परिधान करायची आहे तो नारळ तुम्ही अर्पण केलेला आहे तर तो नारळ तुम्हाला खोबऱ्याचा प्रसाद म्हणून सर्वांनी ग्र घरामध्ये ग्रहण करायचं आहे तांदूळ जो असणार आहे तर हा तांदूळ तुम्ही भात शिजवून घरामध्ये खायचा आहे आणि जे काही सौभाग्याच्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही स्वतः वापरू शकता आणि जर तुम्हाला स्वतःला या वस्तू वापरायच्या नसतील तर मग तुम्ही घरी एखाद्या स्त्रीला बोलवू शकता आणि तिची ओटी तुम्ही भरू शकता या सर्व वस्तू तुम्ही कुलदेवीला अर्पण केलेल्या आहेत तर त्या वस्तू तुम्ही त्या स्त्रीच्या ओटीमध्ये देऊ शकता तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढ महिना संपण्यापूर्वी घरच्या घरी आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे कुलदेवीची ओटी भरून पहा याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये सवाष्ण भोजन देखील केलं जातं जर तुमच्याकडे ही पद्धत असेल परंपरा असेल तर आवर्जून तुम्ही सात सवास्तींना घरी बोलवून त्यांच्यासाठी तुम्ही भोजन करू शकता ते शक्य नसेल तर तुम्ही एखादी खीर देखील बनवू शकता आणि ती खीर देखील तुम्ही त्यांना खायला देऊ शकता यानंतर त्यांना हळदी कुंकू लावून त्यांचा मान सन्मान जो आहे तो तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये करायचा आहे तसेच आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळला जातो कारण आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची पूजा करून तिला नैवेद्य दाखवला जातो आणि म्हणून आषाढ महिन्यामध्ये आषाढ हा तळला जातो आणि अजूनही जर तुम्ही आषाढ तळला नसेल तर आवर्जून तुम्ही आषाढ तळायचा आहे तसेच आषाढ महिन्यामध्ये अनेक मुली माहेरी येतात त्यांच्यासाठी विशेष तळलेले पदार्थ पदार्थ जे आहेत तर ते बनवले जातात त्यामुळे त्यांना माहेरची आठवण येत असते आणि म्हणून जर तुम्ही तुमच्या मुलींना अजून माहेरी बोलावून आषाढ तळला नसेल त्यांचा मान सन्मान केला नसेल तो देखील तुम्ही आषाढ महिना संपण्यापूर्वी करू शकता त्याचबरोबर या आषाढ महिन्यामध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट केली जाते ते म्हणजे दान या आषाढ महिन्यात दान करणे आणि अध्यात्मक साधना करणे हे खूप शुभ मानले जाते म्हणूनच जर तुम्ही अजूनही कोणतेही दान केले नसेल तर तुमच्या यथाशक्ती होईल तेवढे दान तुम्ही आवर्जून करायचे आहे अन्नदान करा वस्त्रदान करा किंवा इतर कुठलंही दान कु तुम्हाला करणं शक्य झालं तर ते आवर्जून गरजू व्यक्तीला तुम्ही नक्की करा या दानाचं पुण्य हे आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होत असते तर अशा काही महत्त्वाची जी कामं आहेत ती तुम्हाला आषाढ महिना संपण्यापूर्वी करायची आहेत हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून नक्की शेअर करा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद